RAJVAIBHAV SHOBHA RAMCHANDRA. या राजवैभवचं वैशिष्ट्य असं आहे की त्यानं संविधान संवादक नावाचा एक कलाकारच तयार केला आहे आणि तो स्वतः संविधान संवादक आहे. तुम्ही पाहिलं तर त्याने एक छानसं तिथे मेडल लावलंय, त्याच्यावरती संविधान संवादक असं लिहिलंय. तर ना प्रश्नोत्तर गप्पा तर होतीलच, पण सुरुवात आम्हाला करायची आहे ती सुरांनीच करायची आहे. म्हणजे तू आम्हाला काहीतरी शिकव संविधानाच्या बाबतीत, आम्ही सगळे म्हणतो. तयारी आहे ना सगळ्यांची? हा.
डॉक्टर आणि सगळे साथींनो, पहिली गोष्ट अशी की डॉक्टर म्हणाले सुरांनी सुरुवात करायची आणि ते मगापासून मला दोन वेळा कलाकार म्हटले, मला त्याचं जरा कॉम्प्लेक्स आला.
<laughs>
संवादक, संविधान संवादक म्हणून आम्ही हे काम करतोय आणि संवादासाठी सगळ्यात महत्त्वाचं आमचं शस्त्र म्हणजे आमची जीभ.
हा जीभ.
तर त्या जिभेला थोडासा माझा <laughs> फोड आला आहे उष्णतेमुळं, तर मी कसं बोलेन किंवा एखादा शब्द इकडे तिकडे जाईल, त्यामुळे तुम्ही सगळेजण सांभाळून घ्याल एक.
हा, हरकत.
आणि दुसरी गोष्ट अशी की सुरांनी सुरुवात करायची असेल तर सूर ज्याच्या गळ्यातून येतो त्याला गायक म्हणतात, आणि गायक यासाठी म्हणतात की त्याच्याजवळ गळा असतो. माझ्याजवळ हाय नरड,
<laughs>
त्याच्यामुळं माझ्याकडनं चांगल्या आवाजाची अपेक्षा तर मुळातच नको, सुरांची तर नकोच नको. पण एक गोष्ट लक्षात घेऊयात आपण, एका सुंदर गोष्टीचं गाणं जर गायचं असेल ना तर शब्द मात्र चांगले चांगले येतात आणि ते शब्द आपण सगळ्यांच्या सोबतीनं गाऊयात.
चालेल.
सुरू करूयात.
हो.
ही सगळी भूमी जी आहे ती संतांची आहे आणि संतांनी आजपर्यंत मानवतेचा संदेश त्यांना ज्या ज्या माध्यमातून द्यावासा वाटला त्या त्या माध्यमातून त्यांनी दिला. आपण एक सुरुवात करूया संविधानाच्या अभंगापासून.
वा.
याची प्रत्येक लाईन जी असेल ती माझ्यासोबत तुम्ही म्हणाल. सुरुवात करूया.
हम्म.
भारताचा प्राण आहे संविधान,
भारताचा प्राण आहे संविधान,
भारताचा प्राण आहे संविधान,
भारताचा प्राण आहे संविधान,
तयाला जाणून घेई घेई,
तयाला जाणून घेई घेई,
तयाला जाणता जाणशी स्वतःला,
तयाला जाणता जाणशी स्वतःला,
तव अस्तित्वाला अर्थ येई.
तव अस्तित्वाला अर्थ येई.
देश ना राजाचा ना एका धर्माचा,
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 आता हा सर्वांचा सर्वांसाठी.
आता हा सर्वांचा सर्वांसाठी.
होते ते सारे वेगवेगळे मी,
होत ते सारे वेगळे वेगळे उमी,
आता झालो आम्ही भारतीय.
आता झालो आम्ही भारतीय.
भूमी जरी तीच भूमिपुत्र तेच,
भूमी जरी तीच भूमिपुत्र तेच,
नाते हे नवेच निर्मेले.
नाते हे नवीन निर्मियेले.
स्वामी म्हणे याची करू नका पूजा.
स्वामी म्हणे याची करू नका पूजा.
कशाची पूजा करू नका?
हा
तर स्वामी सुनील स्वामी नावाचे आमचे लोकराजा शाहू संविधान संवाद प्रशिक्षण केंद्राचे कार्याध्यक्ष, त्यांनी हा अभंग लिहिलाय. ते म्हणतात, स्वामी म्हणे याची करू नका पूजा, सांगा एका तुझ्या अर्थ याचा. याचा अर्थ आम्हाला एकमेकांना सांगायचा आहे.
हा बर.
म्हणजे आपण संविधानाच्या बाबतीमध्ये बघतोय, खरं तर या दरम्यान तर त्या संविधानाला काही ठिकाणी पूजनाचं स्थान मिळालंय की संविधान सव्वीस नोव्हेंबर आला की टेबलवर संविधान ठेवायचं, प्रास्ताविका ठेवायची, त्याला हार घालायचा, फुलं घालायची आणि फोटो काढून पोर्टलला अपलोड केला की संविधान दिवस साजरा झाला.
<laughs>
इथपर्यंत शाळेच्या बाबतीमध्ये पण आहे. आणि मग या सगळ्याच्या अनुषंगाने आम्हाला काय वाटतं की या संविधानावर संवाद व्हायला पाहिजे, की त्याचं प्रचाराचं प्रसाराचं काम होईलच, पण लोकांच्या डोक्यामध्येच त्यांचं त्यांचं काही ना काहीतरी संविधान आहे, संविधानाविषयीचं मत आहे आणि ते मत समजून घेऊन त्याला अधिक पुढे घेऊन जाणं हे संवादक म्हणून आमच्या सगळ्या संविधान संवादकांचं काम आहे.
हा हा क्या बात.